एन एम वाडिया चॅरिटेबल ट्रस्टच्या नूतनीकरण केलेल्या अनेक विभागांचे आज मान्यवरांतर्फे उद्घाटन झाले. प्रथम डॉक्टर वैशंपायन यांच्या पुतळ्याला त्यांचे डॉक्टर नातू राजीव वैशंपायन आणि कुटुंबियांतर्फे पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर बालाजी अमाईन्सचे सीईओ प्रताप रेड्डी यांच्या हस्ते नूतनीकरण झालेल्या ओपीडी विभागाचे उद्घाटन झाले. डॉक्टर उमा वळसंगकर, उद्योजक रंगनाथजी बंग, सी ए राजेश पटवर्धन, वाडिया हॉस्पिटलचे भूतपूर्व कर्मचारी यांच्या हस्ते विविध विभागांचे उद्घाटन करण्यात आले. व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष Solapur चे भूतपूर्व जिल्हाधिकारी प्रवीणसिंग परदेशी यांच्यासह प्रताप रेड्डी, डॉक्टर उमा वळसंगकर, डॉक्टर राजीव वैशंपायन, राजेश पटवर्धन, जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत, शिरीष गोडबोले हे होते. वाडिया हॉस्पिटलमध्ये पूर्वी ज्यांनी सेवा दिली होती अशा अनेक ज्येष्ठ डॉक्टरांना doctor Sunil Mehta, doctor Rajendra Ghuli, doctor Vijay Savaskar, advocate Nitin Habib, C A Rajan Risbud यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी बोलताना अध्यक्ष प्रवीणसिंग परदेशी यांनी त्यांच्या कार्यकाळात Wadia Hospital जेव्हा कार्यरत होते तेव्हाची आठवण सांगितली.
मी जेव्हा जवळपास वीस वर्षापूर्वी इथे जिल्हाधिकारी होतो, तर त्यावेळी Wadia Hospital अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यरत होता. आणि मला लक्षात आहे, माझी ज्यावेळी आजी वारली होती, श्रीमती बायस, मीरा बायस, तर माझे मामा जे रमेश देव, जे खूप मोठे Marathi चित्रपटाचे कलाकार आहेत, ते इथे आले होते. तर त्यांना इमिजिएटली हार्टचा एकदम त्रास झाला आणि ज्यावेळी अंत्यविधी सुरू होती तर त्याचवेळी झाला. तर आम्ही विथिन टू मिनिट्स त्यांना वाडिया हॉस्पिटलमध्ये आणलं होतं आणि त्यातून ते परत उभे राहिले आणि आता ऑलमोस्ट नाईन्टी नाईन वर्ष त्यांची मृत्यू झाली.
डॉक्टर शिरीष कुमठेकर यांनी वाडिया हॉस्पिटलचा इतिहास उलगडून दाखवला.
डॉक्टर वैशंपायन यांच्या प्रयत्नानं एकोणीसशे तेहतीसमध्ये हॉस्पिटलची कोनशिला बसवण्यात आली आणि चौतीसमध्ये एकोणीसशे चौतीसमध्ये चौदा ऑगस्टला चोवीस बेड्सचं हॉस्पिटल तयार झालं. पण प्रत्यक्षात चौदा ऑक्टोबर चौतीसला सुरू झालं आणि एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये याचं ट्रस्ट होऊन ऑफिशियल कॉन्स्टिट्यूशन तयार झाली. सुरुवातीला वाडिया फॅमिलीने डोनेट केलेल्या पैशातून हा फंड जो आला त्याच्यातून ही बिल्डिंग कन्स्ट्रक्शन झाली आणि त्यामुळे या ट्रस्टला एन एम वाडिया चॅरिटेबल ट्रस्ट असं नाव देण्यात आलं. या ट्रस्टचे पहिले अध्यक्ष डॉक्टर विष्णू गणेश वैशंपायन यांच्या नावानं वाडिया चॅरिटेबल ट्रस्टतर्फे Solapur ला मेडिकल कॉलेज सुरू झालं आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ते कॉलेज सरकारनं Maharashtra सरकारला अत्यंत म्हणजे एन एम ई सोसायटीने Maharashtra सरकारला हस्तांतरित केलं.
डॉक्टर घुली यांनी भविष्यकालीन योजनांचा आढावा घेतला. प्रास्ताविक आणि पाहुण्यांचे स्वागत शिरीष गोडबोले यांनी केले. याप्रसंगी प्रताप रेड्डी आणि राम रेड्डी यांनी बालाजी अमाईन्स आणि त्यांचे काम तसेच वाडिया हॉस्पिटलला सी एस आर फंडातून केलेली मदत याबद्दलची माहिती उपस्थितांना दिली.
By this uh, great institution to participate in this uh, the mission, and we are very happy to associate with this uh, uh, mission, and we will continue to even in future also try to help whatever is possible with us. Thank you very much. If, if you give some time, our Ram Reddy, Managing Director, will give some uh, some more insight of our C S R activities in villages.
Balaji Amines is the first company in the world started with Indian technology. आणि आत्तापर्यंत जे प्रोडक्ट्स करतोय, ॲज ऑन टुडे ऑल्सो एक दहा ते पंधरा प्रोडक्ट बालाजी अमाइन्स एकमेव कंपनी जे भारतात तयार करतात. त्यातलं ते एक दोन प्रोडक्ट असं आहे की चायना सोडला, जगातला तीन कंपनीपैकी आपण एक आहे, असा दोन तीन प्रोडक्ट आहेत. आणि त्यातलं ते आजचा इव्हेंटच्या संदर्भात एक तीन ड्रग असं आहे, ते मेटफॉर्मिन, ट्रामाडोल, रॅनिटिडिन याच्यासाठी वापरलं जाणारे raw material, we are largest in the world.
Doctor Rajiv Vaishampayan आणि डॉक्टर अश्विन वळसंगकर यांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याचा मनोदय व्यक्त केला.
हे वाडिया सगळं जे कामकाज होतं ते मध्ये मध्यंतरी काही कारणामुळे दुर्लक्षित राहिलं, बंद पडलं होतं. पण ह्या सगळ्या उत्साही लोकांनी, आमच्या चमूनी जे काही सगळं अत्यंत काळजीपूर्वक आणि कष्टाने हे जे सगळं पुन्हा सुरू केलेलं आहे, त्याला पूर्वीसारखीच झळाळी येऊ दे.
आमच्या वळसंकर कुटुंबियांकडनं जे काही या प्रोजेक्टसाठी लागेल त्याच्यासाठी मी पूर्ण हॉस्पिटलला या मदत करायला तयार आहे. आणि जे ट्रस्टी आपल्यासमोर आहेत ते सगळेजण अत्यंत आदर्शवादाने जगणारे आहेत आणि माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि माझ्या सगळ्यांना शुभकामना. मला ऑलरेडी दिसतंय की हा प्रोजेक्ट अतिशय सक्सेसफुल होणार आहे आणि Solapur मध्ये या हॉस्पिटलचं नाव अतिशय चांगलं होणार आहे.
एन एम वाडिया चॅरिटेबल ट्रस्टने आयोजित केलेल्या या उद्घाटन समारंभाला Solapur आतील अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, धर्मादाय उपायुक्त सूर्यवंशी, सहाय्यक धर्मादाय आयुक्त पाटील व पाईकराव, Solapur चे सी पी एम राजकुमार, पोलीस अधिकारी विजय कबाडे, नामदेव बंडगर तसेच डॉक्टर विजय कानेटकर, डॉक्टर केळकर, आनंद चंदनशिवे, प्रियदर्शन शहा, डॉक्टर सुमन सरदेसाई अशा अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.